नमस्कार सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाचं डोकं व्यवस्थित गोल आणि आकाराला छान कसं ठेवावं याबद्दल सविस्तर माहिती पाहूया बाळाच्या डोक्याचा आकार बदलण्याची काय कारणे आहेत डोक्याचा आकार कधीपर्यंत बदलू शकतो किंवा व्यवस्थित करता येऊ शकतो जर आकार व्यवस्थित नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घेण्याची आणि त्यावरती काय उपाय करण्याची आवश्यकता आहे त्यासोबतच बाळाचा डोक्याचा आकार कायमस्वरूपी गोल ठेवण्यासाठी कोणत्या विशेष गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे या सगळ्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा म्हणजे कोणतीही महत्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया बाळाच्या डोक्याचा आकार जन्माच्या वेळी किंवा त्यानंतर सुरुवातीला दोन ते तीन महिन्यात बदलू शकतो बदललेला डोक्याचा आकार व्यवस्थित ठेवण्यासाठीची सुरुवातीचाच काळ खूप महत्वाचा असतो मुलांचा आकार व्यवस्थित दिसण्यासाठी डोक्याचा आकार व्यवस्थित गोल असणं खूप गरजेचं असतं नॉर्मल डिलिव्हरीच्या वेळी जर बाळाच्या डोक्याला सक्षम पंप लावावा लागला असेल किंवा डिलिव्हरीच्या वेळी बाळाला चुकून जोरात पुश करण्यात आलं असेल तर अशा वेळी डोक्याचा आकार बदललेला दिसून येतो लहान बाळा सुरुवातीला जास्तीत जास्त झोपड त्यावेळी झोपण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळेही बाळाच्या डोक्याचा आकार बदलू शकतो बाळाचे डोके मागच्या बाजूला दबल्यासारखे किंवा ओबडधोबड आकार यामुळे येऊ हो शकतो बाळाच्या डोक्याची कवठी सुरुवातीला पूर्ण तयार नसते लहान मुलांना मेंदूची वाढ होण्यासाठी ही जागा असते त्याला टाळू असं म्हटलं जातं बाळाच्या डोक्यावरील या टाळू भागामुळे डोक्याचा आकार बदलू शकतो बाळाच्या डोक्यावरती कवठी पुढच्या बाजूला आणि मागच्या बाजूला पूर्ण तयार नसते यालाच आपण पुढची टाळू आणि मागची टाळू असं म्हणतो आणि या टाळूमुळेच बाळाच्या डोक्याचा आकार लवकर बदलला जातो कवटी पूर्ण नसल्यामुळे बदलणं सुरुवातीच्या काळामध्ये खूप जास्त होतं बाळाची पुढची टाळू भरण्यासाठी साधारण होते अठरा महिने तर मागची टाळू भरण्यासाठी दीड महिना लागतो नवजात बाळ जास्त वेळ झोपून असतं तसेच त्याला स्वतःची शरीराची आणि डोक्याची कोणतीही हालचाल जास्त करता येत नाही बाळाला झोपवण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे किंवा जर डोकं सतत एका बाजूला कलते राहत असेल बाळाचं अंतरुण मऊ आणि एकसारखे नसेल तर अशा त्या बाजूच्या डोक्याचा आकार बदललेला दिसून येतो नवजात बाळाच्या डोक्याला सतत घट्ट कानटोपी किंवा डोकं बांधून ठेवलं जात असेल तर डोक्याचा आकार बदलू शकतो डोक्याची कवटी पूर्ण तयार नसते त्यामुळेही डोक्याचा आकार बदलणं यावेळी दिसून येतं बाळ गर्भामध्ये असताना गर्भशल कमी झालं असेल किंवा गरोदरपणान जर बाळाला काही इजा झाली असेल तर अशा वेळी देखील बाळाच्या डोक्याचा आकार बदलू शकतो गर्भावस्थेत जुळी किंवा तिळी बाळं पोटामध्ये असतील तर अशा वेळी गर्भातील बाळाला हवी तेवढी जागा मिळत नाही अशा मुलांमध्येही डोक्याचा आकार बदललेला दिसून येतो बाळाच्या डोक्यावरची पुढची आणि मागची टाळू ही त्याच्या मेंदूची वाढ होण्यासाठी आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी दिलेली जागा असते बाळ दीड महिन्याचा होईपर्यंत मागची टाळू बंद होते आणि बाळ अठरा महिन्याचा होईपर्यंत पुढची टाळू बंद होते मागची आणि पुढची टाळू पूर्णपणे बंद झाल्यानंतर बाळाची कवठी पूर्ण झालेली दिसून येते आणि त्यानंतर डोक्याला आकार व्यवस्थित दिसू लागतो दीड महिना होईपर्यंत बाळाची मागची टाळू भरलेली नसते म्हणजे कवठीचा भाग रिकामा असतो त्यावेळी बाळाला झोपवत असताना त्याचं डोकं कोणत्याही एका बाजूला हलणार ना नाही याची काळजी घ्या म्हणजे त्या बाजूच्या डोक्याचा आकार दबल्यासारखा किंवा जास्त चपटा होत नाही बाळाच्या डोक्याचा आकार गोल ठेवण्यासाठी एक प्रभावी आणि उपयुक्त उपाय म्हणजे लहान बाळाला नेहमी मोहरीची उशी वापरणं मोहरी दाणेदार आणि गोल आणि सहज सरकणारी असते त्यामुळे मोहरीचे दाणे भरून त्याची उशी तयार करू शकता बाळाचं वळेल त्या बाजूला ही मोहरी अगदी सहज सरकते आणि त्यामुळे बाळाच्या डोक्याचा आकार गोल मदत होते मोहरीच्या उशीप्रमाणेच बाजारात मिळणाऱ्या आणि सुती कापड आणि कापसापासून बनलेल्या उशी वापरण्याचाही फायदा दिसून येतो या उशीमुळे बाळाची मान एका बाजूला वळलेली राहत नाही बाळाच्या डोक्याला व्यवस्थित आकार राहतो आणि डोकं व्यवस्थित गोल राहायला मदत होते या उशी मऊ सुती कपड्याच्या आणि बाळाचं डोकं जमिनीच्या लेवलला राहील जास्त वर उचलणार नाही अशा पद्धतीच्या पाहून घेणंच गरजेचं आहे म्हणजे त्याचा योग्य आणि व्यवस्थित फायदा दिसून येतो आणि बाळाला त्यामुळे इतर त्रास होणार नाही अशा पद्धतीच्या उशी बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात या उशी सुरुवातीच्या काळामध्ये बाळाला झोपवताना वापरल्या तर डोक्याचा आकार बदलत नाही कपाळाला झोपवण्यासाठी मऊ अंथरून आणि शक्यतो कापसाची गादी ठेवली तर डोकं एका बाजूला कलण्याची शक्यता खूप कमी होते त्यामुळे डोक्याचा मागचा भाग चपटा किंवा एका बाजूला दबल्यासारखा न होता व्यवस्थित गोल राहायला मदत होते त्यामुळे मुलांना जमिनीवरती छोटं अंथरून टाकण्यापेक्षा गादीवरती झोपवणं श्रेयस्कर बाळ जर सतत एकाच बाजूला झोपत असेल एकाच बाजूला पाहून खेळत असेल किंवा जास्त प्रमाणात मान एकाच बाजूला कल्लेली राहत असेल तर त्या बाजूच्या डोक्याचा भाग आणि चपटा होतो त्यामुळे बाळाला झोपताना नेहमी त्याची कूस बदलून झोपवा जर बाळ एकाच खेळण्याकडे किंवा एकाच बाजूकडेच पाहत असेल तर ते खेळण्याची जागा बदलणं गरजेचं असतं म्हणजे बाळ एका बाजूला मान सतत वळवणार नाही काही वेळा बाळाचं अंतरुण एका बाजूला कमी जास्त उंच खोल अशा पद्धतीनं होत असेल तर त्यामुळे देखील बाळाच्या डोक्याचा मागचा भाग चपटा किंवा एका बाजूला दबल्यासारखा किंवा ओबडतोबड दिसून येतो त्यामुळे अंथरूण तयार करतानाही व्यवस्थित मऊ आणि एकसारखं असावं का याची काळजी घ्या बाळाला सतत सपाट पृष्ठभागावर झोपवत असाल तर त्यामुळेही डोक्याचा आकार बदलू शकतो बाळाच्या डोक्याचा आकार गोल ठेवण्यासाठी डोकं दाबून टाळू चा भरणं किंवा जोरजोरात तिलानी मसाज करणं डोकं फिरवणं असे कोणतेही प्रकार करू नका यामुळे डोक्याचा आकार बदलत नाही या उलट त्यातून नुकसान होऊ शकतं बाळ सुरुवातीचे तीन महिने जास्तीत जास्त झोपून असतं त्यावेळी डोक्याचा आकार बिघडू शकतो किंवा बिघडलेला आकार व्यवस्थित करता येतो त्यामुळे पहिल्या तीन महिन्यात या गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं त्यानंतर जसं बाळ एका कुशीवर होईल पालता पडेल व उठून बसणं चालू होईल हळूहळू टाळूचा भाग पूर्ण भरला जाईल त्यावेळी डोक्याचा आकार स्थिर होतो आणि परत बदलत नाही जर तुमच्या बाळाला सहा महिन्यापर्यंत डोक्याचा आकार व्यवस्थित बदलला नाही किंवा त्यामध्ये काही व्यंग दिसत असेल तर डॉक्टरांना भेटणं गरजेचं असतं त्यासाठी विशिष्ट पद्धतीचे हेल्मेट डॉक्टर बाळासाठी सुचवू शकतात बाळाच्या डोक्याच्या आकाराच्या पद्धतीने हे हेल्मेट तयार करून दिले जातात त्याच्या वापराने ही डोक्याचा आकार व्यवस्थित राहण्यासाठी आणि बदलण्यासाठी मदत होते पद्धतीचे हेल्मेट तुम्ही जर आवश्यकता असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने बाळासाठी तयार करून घेऊ शकता बाळ दीड दोन महिन्याचा झाल्यानंतर बाळाला दोन ते तीन मिनिटापर्यंत पोटावर झोपवणं चालू करा बाळाला पोटावर झोपवण्यापूर्वीचे भरपूर फायदे आहेत पहिली गोष्ट म्हणजे बाळाला पचनाच्या आणि पोटाच्या गॅसेसच्या तक्रारी कमी होण्यास मदत होते त्यासोबतच बाळ मान पकडायला शिकतं बाळाच्या पाठीला हाताला आणि मानेला मजबूती येण्यासाठी फायदा होतो बाळ एका कुशीवर वळण्यासाठी पालतं पडणं शिकेल तेव्हा एका बाजूची मान कलती राहणं किंवा बाळाने सतत एका बाजूला पाहत राहणं बंद होईल बाळाला मान स्वतः धरता येऊ लागल्यानंतर इकडे तिकडे वळून पाहू शकतं त्यामुळे डोक्याचा आकारही एका बाजूला न दपता व्यवस्थित गोल राहतो बाळ दीड महिन्याचं चा झाल्यानंतर त्याला दिवसातून दोन ती तीन तीन ते तीन वेळा एक ते तीन मिनिटापर्यंत पोटावर झोपवणं चालू करा सुरुवातीला बाळाला मानेला आधार देणं गरजेचं असतं नाक कोंदण्याची शक्यताही असते त्यामुळे बाळाला पालथं टाकल्यानंतर पालकांनी सोबत असणं आणि लक्ष ठेवणं खूप गरजेचं असतं बाळ दीड महिन्याचं झाल्यानंतर दिवसातून दोन ते ती तीन वेळा आपण बाळाला खांदा आणि हाताचा आधार देऊन उभं घेऊ शकतो त्यामुळेही बाळ मान लवकर पकडायला आणि बाळाच्या पाठ मानेला आणि स्नायूंना मजबूती मिळायला मदत होते बाळाला अशा पद्धतीने खांद्यावर पटण्याचा पचन सुधारण्यासाठी आणि गॅसेस कमी होण्यासाठी फायदा दिसून येतो बाळाला खूप रिलॅक्सही वाटतं आणि मान हलवण्याची इकडे तिकडे मान वळवण्याची सवयही लागते नवजात बाळाला स्तनपान देत असताना जर बाळ जास्त वेळ एकाच स्तनावरती पित असेल किंवा बाळाला स्तनपानासाठी घेतल्यानंतर बाळाच्या डोक्यावरती आपल्या हाताचा जर जा जास्त भार पडत असेल तर बाळाच्या डोक्याचा आकार त्या बाजूने दबलेला किंवा चपटा झालेला दिसून येतो त्यामुळे बाळाला स्तनपान देतानाही या गोष्टीची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं बाळाला प्रत्येक नेल्यानंतर बाळाचं वजन उंची डोक्याचा आकारही वाढत आहे का हे पाहणं गरजेचं असतं बाळाच्या डोक्याचा आकार वाढण्याची सुरुवात बाळ जन्माला आल्यानंतरच चालू होते बाळाच्या डोक्याचा आकार वाढत असताना या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे जेणेकरून बाळाचं वाटीवर सोपत असताच कोणत्या तरी बाजूला दबलेलं राहत नाही बाळ जसे जसे मोठे होईल तसे डोक्याचा आकार बदलत नाही महिन्याचा होईपर्यंत बाळाची टाळू पूर्णपणे भरलेली असते म्हणजे डोक्याची कवठी पूर्ण तयार झालेली असते त्यानंतर बाळ जास्त वेळ पाठीवरती झोपूनही राहत नाही बाळाचं रांगणं बसणं उठणं यामुळे हालचाल होते त्यावेळी डोक्याचा आकार बदलण्याची शक्यता खूप कमी असते बाळ जोपर्यंत जास्त वेळ झोपून असतो आणि कवठी पूर्ण तयार नसते त्याच वेळी बाळाच्या डोक्याचा आकार बदलण्याची किंवा बदललेला आकार व्यवस्थित गोल करण्याची योग्य वेळ असते एकदा बाळाच्या डोक्याची कवठी पूर्ण तयार झाली म्हणजे त्याच्या डोक्याची टाळू पूर्णपणे भरली गेली त्यानंतर डोक्याचा आकार बदलत नाही त्यामुळे जर लहान असतानाच तुमच्या लक्षात आलं की बाळाच्या डोक्याचा कोणता भाग एका बाजूला दबलेला चपटा किंवा ओबडतोबड दिसत आहे तर या सगळ्या गोष्टींची काळजी आणि योग्य ते उपाय सहा महिने पूर्ण होण्यापूर्वीच करणं गरजेचं असतं आणि आवश्यकता असेल तर आत्ता आपण पाहिले बाळासाठी तयार करून ते वापरणं गरजेचं आहे त्यामुळे जन्मता किंवा डिलिव्हरीच्या वेळी बाळ गर्भात असताना किंवा अन्य काही कारणांमुळे बाळाच्या डोक्याचा आकार जर बदललेला असेल तर सुरुवातीलाच बाळाच्या झोपण्याच्या व्यवस्थित काळजी घ्या बाळाला डोक्याखाली बाळा डोक्याखाली मान सरळ राहील अशा पद्धतीची उशी वापरा बाळाचं अंथरूण मऊ आणि बाळाला सरळ झोपता येईल असं ठेवा एका कुशीवर झोपणार नाही या गोष्टींची काळजी घ्या त्यामुळे बाळाच्या डोक्याचा बदललेला आकार व्यवस्थित राहायला किंवा आकार जर गोल असेल तर तो, तो व्यवस्थित गोलच राहायला मदत होईल आणि बाळ अठरा महिन्याचा पूर्ण होईपर्यंत बाळाच्या मेंदूची वाढ पूर्ण झाल्यानंतर डोक्याची कवठी पूर्णपणे बंद होऊन त्यानंतर मात्र डोक्याचा आकार आहे तोच गोल किंवा बदललेला राहण्याची शक्यता जास्त असते अशा आहे ह्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला नक्कीच मदत करणारे ठरले असेल असेच उपयुक्त माहितीची व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी सुजान संगोपन या चॅनलला नक्की सबस्क्राईब कर करा मग या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह धन्यवाद